सर्वांना नमस्कार. आम्ही इयत्ता चौथीची मुले आज आपल्या समोर सादर करीत आहोत बालविवाह प्रतिबंधक पथनाट्य.
याओ काका, याओ मामा, याओ आजोबा, तुम्ही सगळे ऐकायला या.
याओ काकू, याओ मामी, याओ अक्का, तुम्ही सगळेजण ऐकायला या. अरे पण ऐकायचं तरी काय? अगं अगं अगं, काय मी करू?
विंचू चावला. विंचू चावला.
कसं मी करू?
विंचू चावला.
विंचू चावला.
विंचू चावला.
विंचू चावला.
हो.
अगं पण हा कसला विंचू? अगं हा विंचू फार हुशारी आहे.
अगं पण या विंचवाला नाव गाव पत्ता आहे की नाही?
अगं आहे ना, या विंचवाचं नाव आहे बालविवाह.
जागराला या हो तुम्ही, जागराला या हो, जागराला या हो तुम्ही, जागराला या हो.
अगं पोरी, काय खेळत राहतील? जा जरा काम धंदा बघ घरात.
अगं आई, मला थोडं खेळून दे ना. अहो तिला कशाला खेळवतात? आमच्या तिकडे तर मुंबईला पोरी 12-12 वाजेपर्यंत बाहेर फिरतात.
अहो तुमच्या तिकडली परिस्थिती वेगळी, आमच्या तिकडली परिस्थिती फार बेकार आहे. माझी मुलगी 12 वर्षाची झाली, 12 वर्षाची.
अय्यो, तुमची मुलगी 12 वर्षाची, 12 वर्षाची झाली, 12 वर्षाची. अहो ऐका ऐका, ह्यांची मुलगी 12 वर्षाची झाली, 12 वर्षाची.
अगं वाईट ऐकायला हिचं लग्न करून टाक. हो त्यांना मग तिचं लग्न पटकन करून टाकते.
हाताला धरलं या बाईचं लगीन ठरलं या, हाताला धरलं या बाईचं लगीन ठरलं या, हाताला धरलं या बाईचं लगीन ठरलं या. हो.
नवरीच्या मामाने नवरीला घेऊन या, नवरदेवाच्या मामाने नवरदेवाला घेऊन या. स्वस्तिक श्री गजलायकम गजमुखम मोरेश्वर.
थांबा थांबा, हे लग्न होऊ शकत नाही.
कसं होऊ शकत नाही? नवरा मुलगा आमचा, नवरी मुलगी आमची, तुम्ही कोण सांगणार आहे?
मुलीचे वय 18 वर्ष नाही व मुलाचे वय 21 वर्ष नाही, यामुळे हे लग्न होऊ शकत नाही. हे लग्न म्हणजे कायद्याने गुन्हा आहे.
मग आम्ही काय करायचं?
तुम्हाला जेल होईल, तुम्ही जेलमध्ये जाल.
तुम्हाला जेल होणार, तुम्ही जेलमध्ये जाणार, तुम्हाला जेल होणार, तुम्ही जेलमध्ये जाणार, तुम्हाला जेल होणार, तुम्ही जेलमध्ये जाणार. हो. अगं बाई, माझ्या पोरीचं लग्न मोडलं, आता माझ्या पोरीचं लग्न कोण करील? सांग ना दादा, आता माझ्या पोरीचं लग्न कोण करील? माझ्या पोरीचं काय होईल?
बाबा, लगीन. आता मी काय करू? अयो, मी काय करू आता? अहो दादा, पण आम्ही या बालविवाहाची तक्रार करायची तरी कुठे?
तुम्ही ज्या गावात राहता त्या गावात शाळा आहे, शिक्षक आहे, ग्रामसेवक आहे आणि अंगणवाडी ताई आहे. तुम्ही त्यांच्याकडे तक्रार करू शकतात. नाही तर सरकारने एक हेल्पलाईन नंबर दिला आहे. तो नंबर आहे 1090.
नंबर लावू 1090, बालविवाहाची लावू. नंबर लावू 1090, बालविवाहाची लावू. ज्ञानाचा दिवा पेटवायचा, बालविवाह मिटवायचा. ज्ञानाचा दिवा पेटवायचा, बालविवाह मिटवायचा. धन्यवाद.